नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत. श्री स्वामी समर्थ. स्वामींची सेवा करणे, पूजा अर्चना करणे हे खूप सोपे असते, परंतु सेवा करताना, स्वामींची पूजा अर्चना करताना काही गोष्टींकडे विशेष लक्ष द्यायला हवे. जसे की स्वामी समर्थांना नेमके काय आवडते आणि काय आवडत नाही. कारण जर स्वामींच्या आवडीच्या गोष्टी जर आपण करू तर स्वामी प्रसन्न होऊन आपल्या इच्छा पूर्ण करतील आणि आपल्यावर प्रसन्न होतील. आणि जर आपण स्वामींना ज्या गोष्टी आवडत नाहीत त्या केल्या तर स्वामी रुष्टसुद्धा आपल्यावर होऊ शकतात. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये 2 गोष्टी सांगणार आहेत ज्या आपण स्वामींची सेवा करताना किंवा पूजा अर्चना करताना करायला नकोत. हे कधीही ध्यानात ठेवूनच आपण स्वामींची पूजा करायला हवी, कारण हे 2 कार्य आहेत की जे आपण करायला नको, कारण त्यात थोडे बदल करायचे. यातले जे पहिले काम आहे जे आपण करायला नको ते म्हणजे सकाळी पूजा करताना स्वामींना कधीही हळदी कुंकू लावू नये. हे स्वामींना कधीच आवडत नाही. ही चूक तुम्ही कधीच करू नका. स्वामींना हळदी कुंकवाच्या जागी अष्टगंधक लावावा. स्वामींना अष्टगंधक आवडते, म्हणून तुम्ही हळदी कुंकू स्वामींना कधीही लावू नका. श्रोते हो, दुसरी जी चूक आहे, जे काम आहे ते म्हणजे स्वामींना नैवेद्य देताना किंवा नैवेद्य दाखवताना आपण बऱ्याच वेळेस नैवेद्य असाच दाखवतो, त्यात कोणतेही नियम पाळत नाहीत आणि स्वामींना ते अजिबात आवडत नाही. म्हणून स्वामींना नैवेद्य दाखवताना त्यावर तुळशीचे पान अवश्य ठेवावे. ताटाखाली पाण्याचा चौकोन बनवावा आणि त्यावर नैवेद्य ठेवावा. जेवढे आपण पदार्थ केले आहेत तेवढ्या पदार्थांवर एक एक तुळशीचे पान अवश्य ठेवावे आणि एक तुळशीचे पान स्वामींच्या समोर ठेवावे. या पद्धतीनेच स्वामींना नैवेद्य दाखवावा. तर मित्रांनो, या 2 गोष्टी कधीही तुम्ही करू नका. जे स्वामींना आवडते तेच करा. स्वामी प्रसन्न होऊन तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील आणि स्वामींचा कृपाआशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहील आणि तुमच्या कुटुंबावरही सदैव राहील. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ ते देखील मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अशीच माहितीशीर व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. श्री स्वामी समर्थ.